तर सगळ्यात आधी मी असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय. त्यामध्ये 1.5 वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धा टीस्पून चवीनुसार मीठ घेऊयात आणि 1 चमचा नेहमीचं जेवणातलं तेल घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी येऊ देऊयात. पाण्याला उकळी आल्यावर 1 वाटी रवा ॲड करूयात. इथे मी साधा जाडा रवा घेतलाय, जो आपण शिरा किंवा उपम्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रवा असेल तर त्याचा सुद्धा वापर करू शकता. रवा पाण्यामध्ये ॲड केल्यावर लगेच घट्ट झालाय. आता हा आपण एका भांड्यात काढून घेऊयात. रवा भांड्यात काढल्यावर ह्यावर झाकण ठेवून असंच ठेवूयात, म्हणजे वाफेने रवा थोडा सॉफ्ट होईल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. पुन्हा आपल्याला खोलगट पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या. 1 इंच आलं बारीक कापून घेतलंय आणि 2 मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मुलांसाठी बनवतोय म्हणून कमी मिरच्या वापरते. तुम्ही जर मोठ्या माणसासाठी बनवत असाल तर अजून 2 मिरच्या वाढवू शकता. आता हे तेलात परतून घेतल्यावर ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा सुद्धा आपल्याला हलका तपकिरी रंगात परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांद्याला साधारण तपकिरी रंग आलाय. आता ह्यामध्ये पालक घेऊयात. पालक स्वच्छ धुवून पाणी पूर्णपणे निथळून घेऊन मग ॲड करायचा. इथे मी पालकाची संपूर्ण जोडी कापून घेतली आहे. पालक मी इथे दांडी सकट कापून घेतलाय. आता हा कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला पालक पूर्णपणे शिजवायचा नाहीये, थोडा मऊ झाला की गॅस बंद करायचा. तर हे बघा, अगदी मिनिटभरात पालक छान मऊ झालाय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर पालक आपण थंड करून घेतलाय. आता मिक्सर जारमध्ये घेऊन ह्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. पालक मिक्सर जारमध्ये घेतल्यावर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे बघा, आपली मस्त हिरवीगार पालकाची प्युरी तयार आहे. खूप छान बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण जो रवा शिजवून घेतलाय त्यामध्ये ही पेस्ट ॲड करूयात आणि रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
रव्याचे गठ्ठे चमच्याने स्मॅश होणार नाहीत, त्यामुळे हे गट्टे आपल्याला हाताने किंवा स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्मॅशरने स्मॅश केल्यामुळे रव्याचे गठ्ठे एकसारखे बारीक होतातच, शिवाय छान मिक्स सुद्धा होतं. आता आपण स्मॅश तर करून घेतलंय, पण पालक बॉल्सना बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर ॲड करायचं आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी 2 चमचे तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. आता हे पीठ ह्या मिश्रणात एकजीव करून गोळा बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण असं पीठ घट्टसर बनवून गोळा तयार करून घेतलाय. आता ह्याचे लहान लहान गोळे घेऊन ह्याची मोदकासारखी पारी बनवून घ्यायची आहे. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण सतत हाताला चिकटत राहणार नाही. आता ह्यामध्ये थोडंसं चीज भरून घ्यायचं. चीजचे क्यूब असतील तर ते सुद्धा घेऊ शकता. आणि सगळीकडून हे छान पॅक करायचं आणि गोळा बनवून घ्यायचा. ह्या गोळ्याला कुठेही भेग राहता नाही, नाहीतर फ्राय करताना चीज तेलात विरघळू शकते. हा बघा, खूप छान पालक बॉल तयार करून घेतलाय. आता शिल्लक रव्याचे सुद्धा असेच बॉल्स बनवून घेऊयात. तर सुरुवातीला मी 6 बॉल्स बनवून घेतलेत. आता हे कसे फ्राय करायचे ते पाहूयात. गॅसवरती कढईमध्ये मी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यामध्ये बनवलेले बॉल्स एक एक करून सोडूयात. बॉल्स सोडताना तेल चांगलं गरम असणं आवश्यक आहे आणि आपण हे बॉल्स मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घेणार आहोत, कारण रवा चांगला शिजलेला आहे, त्यामुळे हे बॉल्स कच्चे अजिबात राहणार नाहीत. बॉल्स तेलात सोडल्यानंतर लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. 1 ते 1.5 मिनिटानंतर सेट झाले की त्यांना परतून घ्यायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती फक्त 2 ते 3 मिनिटे छान फ्राय करून घ्यायचे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, 3 मिनिटातच बॉल्स चांगले फ्राय झालेत. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे बॉल्स सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळे पालक बॉल्स तयार करून घेतलेत. खूप छान कुरकुरीत तयार झालेत. हे बॉल्स तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा स्टार्टरमध्ये सुद्धा हे बॉल्स बनवू शकता. एक बॉल मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, खूप छान चीजने भरलेले टेस्टी पालक बॉल्स तयार झालेत.
तर मिरची वडा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी बेसन घेऊयात. वड्याच्या वरच्या आवरणाला चव येण्यासाठी अर्धा टीस्पून मीठ घेऊयात. 3 ते 4 चिमूट एवढीच हळद घ्यायची आहे, कारण हळद जास्त झाली तर वडे काळपट किंवा तपकिरी दिसतील. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, पण ओवा घेताना हातावर असा चुरून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध सर्वत्र पिठामध्ये मिसळेल. आता हे सर्व सुकं साहित्य मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घेऊयात आणि बेसन भिजवून घेऊयात. पिठाचे छोटे छोटे गठ्ठे मोडत पीठ चांगलं भिजवून घ्यायचं. पाण्याचं परफेक्ट प्रमाण घेऊन पीठ भिजवून झाल्यावर आपल्याला हे मिनिटभर फेटून घ्यायचं आहे. ह्यामुळे काय होईल की मिरची वड्याचा वरचं आवरण फ्लफी होईल. आता हे पीठ आपण झाकण ठेवून 15 मिनिटं असंच ठेवूयात आणि बाकीची तयारी करूयात. एका भांड्यात 2 मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे छान उकडून स्मॅश करून घेतलेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेऊयात. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा बडीशेप मी अशी हलकी कुटून घेतली आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. बटाट्याचे मोठे पीस राहिले असतील तर ते चमच्याने स्मॅश करून घ्यायचे आणि छान असं स्टफिंग तयार करून घेऊयात. तर हे बघा, आपला वड्यामधलं स्टफिंग तयार आहे. आता मी इथे ज्या मिरच्या भरण्यासाठी आणल्यात त्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्यात. ह्यामधल्या एक एक मिरची घेऊन कापून घेऊयात. मिरचीला असा उभा छेद द्यायचा आणि आतमधील बिया काढून टाकायच्या. आपण ज्या गाडीवर मिरची भज्या खातो त्यामधल्या बिया काढत नाहीत, पण आपण घरी भजी बनवतोय तर त्या व्यवस्थित बनवून घेणार आहोत. चमच्याने आपण बिया काढून टाकल्यात. अशा पद्धतीत मिरची साफ करून घ्यायची. वरचा देठ मात्र तसाच ठेवायचा, कारण बॅटरमध्ये बुडवताना मिरची पकडायला सोपं जातं. आता ह्याच पद्धतीने सगळ्या मिरच्या साफ करून घेऊयात. तर ह्या बघा, आपण सगळ्या मिरच्यांमधील बिया काढून साफ करून घेतल्यात. आता ह्यामध्ये बनवलेलं स्टफिंग भरूयात. ह्या आपण ज्या मिरच्या घेतल्यात त्या तिखट नाहीयेत. मार्केटमध्ये मिरच्या घेतानाच खात्री करून घ्यायची की मिरच्या तिखट नसतील, कारण स्टफिंगमध्ये सुद्धा आपण मिरच्या आणि मसाला वापरलेला आहे, त्यामुळे वडा खूप जास्त तिखट बनू शकतो. सगळ्या मिरच्या आपण अशाच भरून घेऊयात.
तर इथे मी पहिली बॅच भरून घेतली आहे. 5 मिरच्या मी भरून घेतल्यात. आता ह्याला बेसनचं कोटिंग कसं द्यायचं ते बघूयात. इथे बेसन भिजवून 15 मिनिटं झाली आहेत. असं बेसन भिजत ठेवलं की भजीचं आवरण छान मऊसूत होतं. आता बेसनच्या कोटिंगला हलकी जाळी पडण्यासाठी 2 ते 3 चिमूट एवढाच खायचा सोडा ॲड करायचा. खायचा सोडा वापरणं ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल. आता हे बेसन पुन्हा एकदा मिनिटभर फेटून घेऊयात, म्हणजे सोडा ॲक्टिव्ह होईल. तर आता आपलं बॅटर तयार आहे. कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल गरम झालंय का ते चेक करूयात. बेसनचे काही थेंब तेलात सोडायचे. लगेच वरती आलेत म्हणजे तेल छान गरम झालंय. आता भजी तेलात सोडूयात. बॅटरमध्ये मिरची ह्याप्रमाणे देठाला पकडून भिजवून घ्यायची आणि मिरचीचं टोक वरती करायचं, म्हणजे बॅटरची दुसरी लेअर मिरचीवर चढेल. सुरुवातीला गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ठेवायचा, म्हणजे भजी तेलात सोडल्यावर लगेच शेप पकडतात. जेवढ्या मिरची कढईमध्ये बसतील तेवढ्या मिरच्या सोडूयात. सुरुवातीला ह्यांना अजिबात झारा लावायचा नाहीये. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मिनिटभराने मिरच्या परतून घ्यायच्या. आता मिरच्यांनी शेप तर पकडलाय, पण आतून मिरची कच्ची राहू नये म्हणून गॅस थोडा स्लो करायचा आणि मिरच्या चांगल्या परतून परतून भाजून घ्यायच्या. तर आपण 7 ते 8 मिनिटे मिरच्या छान लालसर रंगात भाजून घेतल्यात. आता ह्या तेल निथून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिरच्यासुद्धा अशाच फ्राय करून घेऊयात. पुन्हा सुरुवातीला गॅस मोठा करायचा आणि नंतर कमी करून मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. तर हे बघा, आपले मस्त मिरची वडे तयार आहेत. खूप भारी दिसतायत. मी तुम्हाला एक मिरची कापून दाखवते. हे बघा, खूप छान मिरची वडे आपण तयार करून घेतलेत. ह्या वड्यांचा सुगंध सुद्धा खूप छान येतो. हे मिरची वडे तुम्ही चहासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. सर्वात आधी आपण एक वाटी रवा या भांड्यामध्ये घेऊयात. मी इथे हा साधा जाडा रवा घेतलाय. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच वाटीने पाव वाटी एवढा मैदा घेऊयात. अगदी 2 ते 3 चमचे होतील एवढाच मैदा आहे. चवीनुसार मीठ घेऊयात आणि पाव चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे. ह्याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता. हे सुकं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यामध्ये ज्या वाटीने रवा आणि मैदा घेतला त्याच सेम वाटीने 1 वाटी दही घ्यायचं आहे. आता दही यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. दही इथे फ्रेश घ्यायचं आहे, शक्यतो आंबट दह्याचा वापर करायचा नाहीये. तर हे बघा, दही आपण छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यावरती झाकण ठेवून 20 मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या 3 घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेऊयात. 1 टीस्पून जिरं घ्यायचं आहे. 1 चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. रवा भिजवून 20 मिनिटं झाली आहेत. रवा छान भिजला गेलाय. आता ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. त्याचसोबत 2 ते 3 तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून त्या ॲड केल्या. 1 इंच आलं बारीक कापून ते घेतलं. थोडीशी कडीपत्त्याची पाने बारीक कापून ती ॲड केली. अर्धा चमचा जिरं घेऊयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. मीठ आपण आधीच ॲड केलंय, त्यामुळे अजून मिठाची आवश्यकता नाहीये आणि पाणीसुद्धा ह्यामध्ये घेण्याची आवश्यकता नाही. दह्यामुळे बॅटरला अगदी परफेक्ट ओलावा येतो. हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये भजी तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. तेल अगदी परफेक्ट गरम झालंय. ह्यामध्ये भजी सोडूयात. हात थोडा ओला करायचा आणि भजी सोडायची, म्हणजे पटापट भजी तेलात सोडली जाते आणि बॅटर हाताला चिकटून राहत नाही. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तेलात सोडल्यावर लगेच भजी परतून घ्यायची नाही. हलका रंग चेंज होत आला की ह्या पद्धतीने भजी परतून घ्यायची. आता मीडियम गॅसवरती ही भजी छान फ्राय करून घेऊयात. संध्याकाळच्या चहाच्या वेळी किंवा पाहुणे चहाच्या वेळी येणार असतील तर अगदी पटकन होणारा कुरकुरीत खमंग असा पदार्थ आहे. घरी नक्की ट्राय करू शकता आणि कोणीही बनवेल एवढा सोपा आहे. भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता हे तेल निथळून काढून घेऊयात. ही बघा, मस्त कुरकुरीत भजी तयार आहे. kanda bhaji तर नेहमी बनवत असाल, पण एकदा ही रवा भजी बनवून पहा, खूप छान लागते.
तर सर्वात आधी आपण 2 कच्ची केळी घेतली आहे. केळ्यांची वरची हिरवी साल काढून टाकूयात. स्क्रॅपरने किंवा सुरीने अगदी सहज ही साल वेगळी होते. दोन्ही केळ्यांच्या साली काढून टाकायच्या आहेत. साल काढून झाल्यावर अख्ख्या केळ्याचे 2 भाग करून घेऊया. पुन्हा अर्ध्या केळाला 2 भागात कापून घ्यायचा आहे आणि केळ्याची आपल्याला अशी कापं करून घ्यायची आहेत. एका भागाची साधारण 4 ते 5 कापं तयार होतात. ह्याचप्रमाणे दोन्ही केळ्याची कापं करून घेऊयात. ही बघा, आपण कापं करून घेतली आहेत. सगळी कापं साधारण एवढ्या जाडीची आहेत. आता एका प्लेटमध्ये सुके मसाले घेऊयात. सर्वात आधी 1.5 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. पाव चमचा हळद घेऊयात. अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा धने पावडर घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. 1 चमचा आला लसूण पेस्ट घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. ह्या लिंबाच्या रसामुळे कापांना छान चटपटीतपणा येईल. आणि 2 चमचे तेल घेऊया. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. हातानेच हा मसाला व्यवस्थित एकजीव करूया. तर हा बघा, आपला मसाला तयार आहे. आता कापून घेतलेल्या केळ्याच्या कापांना मसाला लावून घेऊया. मसाला जर कोरडा झाला असेल तर थोडा लिंबाचा रस अजून घेऊ शकता आणि मसाला ओलसर करून घेऊ शकता. फक्त पाण्याचा वापर ह्या मसाल्यामध्ये करायचा नाहीये. केळ्याच्या कापांना दोन्ही साईडना मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा. सगळ्या कापांना आपण ह्याच पद्धतीने मसाला लावून घेऊया. तर हे बघा, आपण सगळ्या कापांना व्यवस्थित मसाला लावून घेतलाय. पण हा मसाला कापांमध्ये छान मुरला पाहिजे, त्यासाठी यावर झाकण ठेवून 25 ते 30 मिनिटे ही कापं मॅरिनेट करून ठेवूयात. तर आता केळ्याच्या कापांना मॅरिनेट करून अर्धा तास झालाय. ह्यांना मिठामुळे हलकं पाणी सुटलंय आणि मसाला सुद्धा छान मुरलाय. हे आता आपण साईडला ठेवूया. आपल्याला एका प्लेटमध्ये 1 वाटी रवा घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊयात. त्याचसोबत ह्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. मुलांसाठी बनवत असाल तर ह्यामध्ये लाल तिखट नाही वापरलं तरीही चालेल, कारण मॅरिनेट करताना आपण 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता ह्या कोटिंगला चव येण्यासाठी अर्धा चमचा मीठ घेऊया. पुन्हा हे सगळं छान मिक्स करायचं आहे.
मिक्स करून झाल्यावर मॅरिनेट केलेली केळ्याची कापं ह्यामध्ये बुडवून त्यांना छान कोटिंग देऊयात. दोन्ही साईडने व्यवस्थित कोटिंग द्यायचं, कारण रव्यामुळे कापांना छान कुरकुरीतपणा येतो. सगळ्या कापांना ह्याप्रमाणे कोटिंग देऊया. तर ही बघा, आपण एक बॅच तयार करून घेतली आहे. आता ही फ्राय कशी करायची ते पाहूयात. कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये एक एक करून कापं सोडूयात. जेवढी कढईमध्ये बसतील तेवढीच कापं घ्यायची आहेत आणि ही कापं आपल्याला मध्यम आचेवरती फ्राय करून घ्यायची आहेत. स्लो गॅसवरती फ्राय करायची नाहीयेत, कारण स्लो गॅसवरती तेलाचं तापमान कमी असेल तर रवा तेलात विरघळू शकतो. कापं तेलात सोडल्यावर सुरुवातीला मिनिटभर तरी ह्यांना चमचा किंवा झारा लावायचा नाहीये. 1 मिनिटाने ही परतून परतून छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर अगदी 4 ते 5 मिनिटातच ही छान कुरकुरीत फ्राय झाली आहे. आपण ही तेल निथळून काढून घेऊया आणि बाकीची कापं सुद्धा अशीच फ्राय करूया. तर ही बघा, आपण केळ्याची सर्व कापं फ्राय करून घेतलेत. खूप मस्त कुरकुरीत तयार झाली आहेत. ही कापं तुम्ही संध्याकाळच्या वेळी चहासोबत चटणी लावून सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणाला तोंडी लावण्यासाठी टिफिनमध्ये लहान मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. खूप छान चविष्ट आणि कुरकुरीत अशी चटपटीत लागतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.